तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला सकाळचा स्किनकेर रुटीन शेअर करायला सांगितला होता, त्यामुळे चला आज बघू माझा सकाळचा स्किनकेर रुटीन काय आहे. तर आता सगळ्याच जणांना एक मिसअंडरस्टँडिंग असते की चेहऱ्यावरती क्रीम लावणे म्हणजे स्किनकेअर, पण असं नाही आहे बरं का. स्किनकेअर म्हणजे फक्त क्रीम लावणं हे नसतं, बल्कि तुमच्या फेससाठी, तुमच्या स्किनसाठी तुम्ही कोणती कोणती काळजी घेता हे सुद्धा एक स्किनकेअर आहे. तर सकाळी उठल्या उठल्या भरपूर सारं पाणी फेसवरती मारते जागी होण्यासाठी आणि त्यानंतर सुरू होतो माझा दिवस. दिवसाची सुरुवात कायम व्यायाम करण्याने चालू करते, कारण व्यायाम केल्याने स्किन तर चांगली राहतेच, पण त्याचबरोबर तुमचं पूर्ण आरोग्यसुद्धा खूप चांगलं राहतं. आता व्यायाममध्ये प्राणायाम, योगा, मेडिटेशन हे सगळंच इन्क्लूड करते, सो that मनालाही खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं आणि दिवसाची सुरुवात एकदम परफेक्ट झाली असं वाटतं. त्यानंतर अगदी छान असा घाम आल्यानंतर मी यूज करते निव्याचा हा माय मिल्क डिलाईट्समधला फेस वॉश. हा नॉर्मल स्किनसाठी खूप चांगला आहे. हा ट्राय करण्यासाठी मी पहिला यूज करायला स्टार्ट केले, पण टू बी व्हेरी फ्रँक मला हा खूप आवडला. इतका माइल्ड आहे, म्हणजे लिटरली असं वाटत आहे की चेहऱ्यावरती क्रीम लावूनच तुम्ही वॉश करत आहात. खूप जास्त माइल्ड आहे आणि खूप जास्त सॉफ्टसुद्धा वाटतो ह्याच्यानंतर. आणि आता फेस वॉश करताना मिनिमम एक मिनिट तरी फेस वॉश करावा हे मी रोज फॉलो करते. पण आधी चेहऱ्यावरती लावण्याच्या आधी पहिला हातावरतीच थोडंसं फोम करून घ्यायचा आणि मग तो चेहऱ्याला लावायचा. आणि फेस वॉश पूर्णपणे जेव्हा होतो त्यानंतर मी एक मायक्रोफायबर टॉवेल यूज करते आणि चेहऱ्याला फक्त पॅट ड्राय करून फेस जो आहे तो मी ड्राय करते. बऱ्याच जणांना फेसला राब रब करायची खूप सवय असते, पण असं अजिबात करू नये आपल्या फेसवरती. फक्त पॅट ड्राय करून फेसला ड्राय करून घ्यायचं. त्यानंतर मी यूज करते टोनर. आता टोनरसाठी मी हा प्लमचा टोनर यूज करत आहे. हा अल्कोहोल फ्री टोनर आहे आणि टोनर यूज करणं हे खूप गरजेचं असतं, स्पेसिफिकली उन्हाळ्यात, कारण टोनर जो आहे तो आपल्या पोर्सना मिनिमाइज करतो आणि पोर्स मिनिमाइज झाल्यामुळे ऑइलसुद्धा कमी निघतं. त्यामुळं मी एका कॉटन पॅडवरती टोनर घेते आणि पूर्ण चेहऱ्यावरती तो लावते. आणि जर तुमच्याकडे टोनर नसेल तर तुम्ही रोज वॉटरसुद्धा यूज करू शकता. आणि आता टोनर लावल्यानंतर मी यूज करते मॉइश्चरायझर. आता मॉइश्चरायझरसाठी मी रिसेंटली हा पॉईंटचा लाईट मॉइश्चरायझर इन्क्लूड केली आहे स्किनकेअरमध्ये, कारण आता उन्हाळा आहे आणि खूप हेवी मॉइश्चरायझर मला नको आहे, कारण ऑलरेडी आपल्याला खूप जास्त घाम येत असतं. त्यामुळे हा पॉन्ड्सचा लाईट मॉइश्चरायझर मी इन्क्लूड केले. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर त्याला एक दोन मिनिट खूप छान असं मी माझ्या फेसमध्ये मसाज करते, सो that आपण जे पण प्रॉडक्ट्स लावलेलं आहोत ते तुमच्या स्किनमध्ये खूप छानपणे ॲब्झॉर्ब होऊन जातात आणि खूप जास्त सॉफ्टसुद्धा वाढतो. आता मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर सनस्क्रीन माझ्याकडे दोन आहेत जे मी करंटली यूज करत आहे. एक आहे हा ॲक्वालॉजिकाचा सनस्क्रीन आणि दुसरा आहे हा डॉक्टर प्रिस्क्राईब्ड इन ॲग्रोसचा सन सनस्क्रीन. दोन्हीही खूप चांगले आहेत, पण आज मी इन ॲग्रोसचा वापरत आहे कारण हा सिलिकॉन बेस्ड आहे आणि मॅट फिनिश देतो, त्यामुळे जास्त घाम येत नाही. आणि आता स्किन केअर झाल्यानंतर लिप्ससाठी लिप बाम लावायला अजिबात विसरत नाही, कारण ओठांनासुद्धा तेवढीच काळजीची गरज असते. सकाळी एकदा लिप बाम आठवणीनं लावते आणि झोपण्याच्या आधीसुद्धा एकदा लावते.
सो गाईज, हा आहे माझा सकाळचा मिनिमम स्किनकेर रुटीन. खूप कमी प्रॉडक्ट्स यूज करते आणि हे मी डेली करते, रोजच्या रोज हे स्किनकेर रुटीन फॉलो करते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि थोडंसं मोटिवेशनसुद्धा मिळालं असेल. जर तुमचा स्किनकेअर रुटीन नसेल तर नक्की सेट करा, कारण स्किनसाठी खूप चांगलं असते आणि लाँग रनमध्ये तुमची स्किनसुद्धा खूप चांगली राहील. So do set a skin care routine. आणि आता जे सबस्क्रायबर शाउटआउटचे नेम आहेत ते मी क्विकली घेणार आहे. सो माझे जे न्यू सबस्क्रायबर्स आहेत ते आहेत thank you so much Sonali Phalle, thank you so much Aruna, thank you so much Jyoti Dubi, thank you so much Tejal Barate, thank you so much Netra Netra, thank you so much Nisha Kadam, Uma Bhate, Sumaiya Bijapure, thank you so much Jyoti Patil, Jayashree, मेघना Manda Raut, Vaishali Vaishali Bhadke, thank you so much Aparna Shenai, thank you so much Vidya Katkade. Thank you so much guys for subscribing to my channel. I love you all. आणि गाईज, तुम्हाला जरी वाटत असेल मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असेच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.